नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दुर्गादेवीचे पाचवे रूप म्हणजे स्कंदमाता या नावाने ओळखले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवीची पूजा केली जाते. या दिवशी साधकाचे मन विशुद्ध चक्रात स्थिर झालेले असते. भगवान स्कंद लहानपणी या देवीच्या काखेत बसले होते. भगवान स्कंद कुमार कार्तिकेय नावाने ओळखले जातात. ते देवासुर संग्रामात देवतांचे सेनापती बनले होते. पुराणात त्यांना कुमार आणि शक्ती म्हणून त्यांचा महिमा वर्णन केलेला आहे. भगवान स्कंदची आई असल्यामुळे दुर्गा देवीच्या या रूपाला स्कंदमाता म्हणून पण ओळखले जाते. स्कंदमाता चार भुजाधारी आहे. तिच्या उजव्या बाजूकडील खालील भुजा जी वर उचललेली आहे, त्या हातात कमळाचे फूल आहे. डावीकडील वरच्या हातात वरमुद्रा तसेच खालील भुजा वरच्या बाजूला उचललेली आहे, त्यामध्ये कमळाचे फूल घेतलेले आहे. या देवीचा रंग शुभ्र आहे. ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान असते. यामुळे या देवीला पद्मासना असेही म्हटले जाते. या देवीचे वाहन सिंह आहे. नवरात्रीतील पाचव्या दिवसाचे खूप विशेष महत्त्व आहे. यावेळी चक्रात स्थिर झालेल्या साधकांची चित्तवृत्ती लोप पावते. सर्व बंधनातून साधकाचे मन मुक्त होऊन पद्मासना स्कंदमातेच्या रूपात तल्लीन होते. या दरम्यान साधकाला पूर्ण सावधगिरीने उपासना करणे आवश्यक आहे. सर्वतोपरी एकाग्र होऊन साधनेच्या मार्गावर जायला पाहिजे. स्कंदमातेच्या उपासनेने भक्ताची इच्छा पूर्ण होते. मृत्यूलोकातच त्याला परमशांती आणि सुखाचा अनुभव मिळतो. त्याच्यासाठी मोक्षाचा मार्ग सोपा होतो. स्कंदमातेच्या उपासनेने भगवान स्कंदाची उपासनाही सफळ होते. सूर्यमंडळाची अधिष्ठात्री देवी असल्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक तेज प्राप्त होते. आपण एकाग्र मनाने पवित्र होऊन मातेला शरण येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या भवसागरात दुःखापासून मुक्ती मिळवून मोक्षाचा मार्ग सुलभ करण्यासाठी चांगला पर्याय यापेक्षा दुसरा नाही. स्कंदमाता देवीची कथा ऐका. तारकासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याचा आतंक वाढला वाढतच चालला होता. पण तारकासुराचा अंत कोणीही करू शकत नव्हतं. हा वध करणे फक्त कार्तिकेयला शक्य होते. पण तारकासुराचा वध करण्यासाठी कार्तिकेयला प्रशिक्षण देण्यासाठी माता दुर्गेने स्कंदमातेचे रूप घेतले होते. आता स्कंदमाता देवीचा मंत्र ऐका.
सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया। शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी। शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी।